नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
सांगलीतील चोवीस वर्षीय विवाहितेने कृष्णा नदीत मारली उडी, उदगाव अंकली पुलावरील घटना. सांगली कोल्हापूर सीमेवरील उदगाव अंकली पुलावरून कृष्णा नदीच्या पात्रात उडी घेतली. एका चोवीस वर्षीय विवाहितेने कृष्णा नदीत उडी घेतल्याची धक्कादायक घटना आज दुपारी दीडच्या सुमारास घडली. या घटनेमुळे परिसरात मोठी खळबळ उडाली असून हळहळ व्यक्त होत आहे. प्राजक्ता राहुल देसाई वय चोवीस, राहणार गावभाग सांगली असं कृष्णा नदीत उडी घेणाऱ्या विवाहितेचं नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार प्राजक्ता या आज दुपारी दीडच्या सुमारास उदगाव अंकली पुलावर आल्या होत्या. काही वेळ तिथे थांबल्यानंतर कोणाला काही समजण्याच्या आत त्यांनी अचानक पुलावरून कृष्णा नदीच्या पात्रात उडी घेतली. पुलावरून जाणाऱ्या प्रवाशांच्या ही बाब लक्षात येताच त्यांनी आरडाओरडा केला आणि तातडीने पोलिसांना या घटनेची माहिती दिली. घटनेची माहिती मिळताच सांगली पोलीस आणि आपत्ती व्यवस्थापन पथक घटनास्थळी दाखल झाले. सध्या एस आर एफ सांगली आपत्ती व्यवस्थापन आणि वजीर रेस्क्यू फोर्सच्या जवानांकडून नदीपात्रात युद्ध पातळीवर शोध मोहीम राबवली जात आहे. बोटीच्या साहाय्याने पात्रात शोध घेतला जात आहे. मात्र नदीचा प्रवाह आणि पाण्याची खोली जास्त असल्याने शोधकार्यात मोठ्या अडचणी येत आहेत. कारण अस्पष्ट. ऐन तारुण्यात प्राजक्ता यांनी हे टोकाचे पाऊल का उचलले याचे कारण अद्याप समजू शकलेलं नाही. पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करत असून त्यांच्या कुटुंबियांकडून माहिती घेण्याचं काम सुरू आहे. घटनेनंतर पुलावर बघणाऱ्यांची मोठी गर्दी झाली होती, ज्यामुळे वाहतुकीला अडथळा निर्माण झाला होता. पोलीस प्रशासनाकडूनही गर्दी हटवण्यात आली असून बचाव कार्याला गती दिली जात आहे.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.